धुळ्यात दिवसाढवळ्या घरफोडी. धुळे शहरात चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातला असून आता तर त्यांनी हद्दच केली आहे. जुन्या धुळे भागातील पोलीस चौकीच्या अगदी हाकेच्या अंतरावर दिवसाढवळ्या एका घरात धाडसी घरफोडी झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. यामुळे पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर नागरिकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. कैलास देवरे आणि त्यांचे कुटुंबीय लग्नानिमित्त न्याहाली नंदुरबार येथे गेले असताना चोरट्यांनी या संधीचा फायदा घेतला. त्यांनी देवरे यांच्या घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला आणि लाखो रुपयांचा ऐवज लंपास केला. जुना धुळे हा शहरातील गजबजलेला परिसर म्हणून ओळखला जातो. याच गजबजलेल्या परिसरात आझाद नगर पोलीस स्टेशनची एक पोलीस चौकी आहे. या पोलीस चौकीपासून हाकेच्या अंतरावरच कैलास देवरे यांचे घर आहे. काल दुपारच्या सुमारास ही घटना घडली. चोरट्यांनी घरातून लाखो रुपयांचे सोने चांदीचे दागिने आणि रोकड घेऊन पोबारा केला. विशेष म्हणजे हा चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. पोलीस चौकीच्या इतक्या जवळ भर दिवसा जर अशा घरफोडीच्या घटना घडत असतील तर पोलीस प्रशासन करते तरी काय, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केलाय. चोरट्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा आणि सीसीटीव्ही मध्ये कैद झालेल्या चोरट्याला जेरबंद करून आमचे दागिने आणि पैसे परत मिळावेत अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल गोराडे.
माझं नाव भानुदास यशवंत देवरे. माझ्या पुतण्याचं लग्न न्याहाली येथे होतं. आम्ही सर्व सर्वजण ग घरातले सर्व व्यक्ती आम्ही नाय न्याहाली या गावी गेलो. संध्याकाळी वर लग्न आपटून आम्ही घरी आल्यानंतर आमच्या घराची कडी तुटलेली होती. नंतर आम्ही घरात प्रवेश केल्यानंतर आमच्या घरातलं सर्व क हे कपाटातील तर सर्व वस्तू विस्त असं पडलेले होते. तिथं चोरी झाली. आमचे डाग दागिने सर्व हे गेलेले आहेत. आमच्या घरातनं कमीत कमी तीन तीन साडेतीन तोळे सोनं, सोन्याचे दागिने व कॅश तीस चाळीस हजार रुपये कॅश ही गेलेली आहेत. दाट वस्तीतली ही चोरी दुपारीच्या दरम्यान झालेली आहे, पण आम्हाला हे संध्याकाळी आल्यानंतर कळालं. जर असे दिवसाढवळ्या आमच्या जुन्या धुळ्या परिसरात चोरी होत असेल आणि एवढ्या दाट वस्तीत चोरी होत असेल तर मग उपाय काय? लवकरात लवकर डिपार्टमेंट पोलिसांनी आमचं सहकार्य करून या चोरांना सापडवण्यात प्रयत्न करावा. आमचे.